नमस्कार मंडळी, sulabhas tadka या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुळ्याचे पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात अगोदर आपल्याला एका ताटामध्ये एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा आणि तेल टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला लागेल तसं थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला पीठ जास्त घट्ट किंवा जास्त मऊ असं मळायचं नाही आहे, तर तुम्हाला चपातीच्या पिठासारखं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. दुसरीकडे आपल्याला एका बाउलमध्ये मुळा किसून घ्यायचा आहे. मी इथे मुळा बारीक किसणीने किसून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाड किसणीने सुद्धा किसू शकता. इथे आपला मुळा किसून झालेला आहे. आता आपल्याला या मुळ्यामधून या मुळ्यामधून सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला मुळा हा हातामध्ये धरून त्याला दाबून असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मुळ्यामध्ये खूप प्रमाणात पाणी असते, त्यामुळे जेवढं होईल तेवढं पाणी आपल्याला यामधून काढून घ्यायचं आहे. इथे आपलं मुळ्यातून पाणी सर्व काढून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एका चॉपरमध्ये एक कांदा, चार पाच लसणाचे पाकळ्या, दोन तीन हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून चॉपरमध्ये हे सर्व पदार्थ बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपले हे सर्व पदार्थ बारीक करून झालेले आहेत. आपल्याला हे पदार्थ आता मुळ्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे सर्व पदार्थ मुळ्यामध्ये टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, जिरा पावडर, गरम मसाला आणि धने पावडर टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला आपण मळून घेतलेल्या पिठामध्ये थोडंसं तेल टाकून हे पीठ पुन्हा एकदा मऊ करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ मऊ करून झालेलं आहे. तर आता आपल्याला याच पिठामधून एक छोटासा पिठाचा गोळा घेऊन त्या पिठाला छो-, थोडंसं कोरडं पीठ लावून छान असं पसरवून घ्यायचं आहे. हा पिठाचा गोळा तुम्ही हातानेच पसरवून घेऊ शकता किंवा किंवा तुम्ही पोलपाटवरती लाटून सुद्धा घेऊ शकता. आता हा गोळा पसरून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे मु-, आपण बनवून घेतलेलं सारण भरून घ्यायचं आहे. नंतर हा गोळा आपल्याला स-, सर्व साईडने छान असं बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा गोळा फुटणार नाही.
नंतर आपल्याला याच गोळ्याला थोडंसं कोरडं पीठ लावून छान असं लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा पराठा एकदम असं हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे, नाहीतर हा पराठा पूर्ण फुटेल व तव्याला चिटकवून बसेल. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. दुसरीकडे आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्यावरती आपल्याला तेल टाकून तेल छान असं पसरवून घ्यायचं आहे. इथे आपला तवा तापलेला आहे. नंतर आपल्याला तव्यावरती पराठा टाकून घ्यायचा आहे. पराठा खालच्या साईडने भाजल्यानंतर आपल्याला पराठा परतवून घ्यायचा आहे व पराठ्याला छान असं तेल लावून दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पराठ्याला तेल किंवा तूप तुम्हाला आवडत असेल तसं लावू शकता. आणि पराठ्याला तेल लावल्यानंतर पराठा उलत पालत करून दोन्ही साईडने छान असा भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे पराठ्याला छान असं तेल लावते व पराठा दोन्ही साईडने परतवून छान असं भाजून घेते. अशाच प्रकारे तुम्हालाही दोन्ही साईडने उलत पालत करून पराठा भाजायचा आहे. आता इथे आपला पराठा भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा पराठा किती छान भाजला गेलेला आहे. आणि आता आपल्याला हा पराठा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला हा पराठा देखील तोडून दाखवते की यामधील सारण किती छान पद्धतीने पसरला गेलेला आहे आणि सारण हे पूर्ण कडेपर्यंत गेलेलं आहे. आणि हा पराठा देखील खायला खूपच मस्त लागतो आणि खूप टेस्टी लागतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा पराठा एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.